नमस्कार मंडळी, लोकसंग्रह या YouTube चॅनलमध्ये पुन्हा तुमचे एकदा स्वागत आहे. मंडळी, प्राजक्ता माळी ही एक मराठी हिरोईन स्वतःला मानते. एक मूवी तिचा ते का म्हणतात ना, रिलीज झाला आणि तो खूप लोकांना आवडला आणि ती जास्तच महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाली. प्रसिद्ध झाल्यानंतर तिला महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मागणी आली, इथे या, इथे या, नाचायला या, हे करा. आणि त्याच अनुषंगाने सुरेश धस यांनी वक्तव्य केलं, आमच्या इकडे परळीला पण येतात बाबा. मग सुरेश धस हे एक गावठी बोलणारे माणूस आहेत, ते सहज बोलून गेले. आणि सुरेश धस असे व्यक्ती आहेत ते कधीच कुणाला भेट नाही असं त्यांनी रोखठोकपणे मीडियाला सांगितलं होतं आणि त्यांनीच महाराष्ट्र हलवून सोडला आहे. मंडळी, प्राजक्ता माळी तुम्ही खरंच वाचलात असं आम्ही म्हणू शकतो, कारण सुरेश धस यांना पूर्णपणे माहीत होतं प्राजक्ता माळी ही संतोष देशमुख यांचं प्रकरण दाबण्यासाठीच जागी झाली आहे. तिकडे करुणा मुंडे यांनी 2 महिन्यापासून प्राजक्ता माळी आणि बाकी हिरोईनवरती सतत व्हिडिओ बनवून त्यांची प्रतिक्रिया दिली होती. तेव्हा प्राजक्ता माळी यांनी मीडियासमोर येऊन काहीच बोलले नाहीत. त्याच्यावरती यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती त्यांच्या विरोधामध्ये खूप काही असे व्हिडिओ बनवले होते, अफवा. मात्र सुरेश धस यांनी फक्त 4-5 असे शब्द काय गेले तर एक तासामध्ये प्राजक्ता माळी ह्या प्रेस कॉन्फरन्स घेतात सुरेश धस यांच्या विरोधामध्ये आणि काय सांगतात, सुरेश धस यांच्यावरती मी गुन्हा दाखल करणार आहे. ते असं बोलल्या तसं बोलल्या, खूप रडल्या आणि महिला आयोगाकडे त्यांनी तक्रार केली. ठीक आहे, त्यांचा तो अधिकार आहे, अशा कोणत्याही व्यक्तीला नाही बोललं पाहिजे. परंतु जेव्हा करुणा मुंडे 2 महिन्यापासून बोलत होत्या तेव्हा तुम्ही झोपल्या होत्या का? आणि जेव्हा त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तेव्हा संतोष देशमुख यांच्याविषयी त्यांनी एक तरी शब्द बोलल्या होत्या का? नाही बोलल्या. कारण का? माझ्यावरती मोठे संकट आले. आणि त्यात पंकजा मुंडे जेव्हा त्यांच्या एक्स IDवरून सपोर्ट म्हणून प्राजक्ता माळीला त्यांच्या पोस्ट टाकतात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत अशी त्यांनी प्रतिक्रिया पंकजा मुंडेंनी दिली होती. आणि त्यात पंकजा मुंडे जेव्हा मस्साजोगचं प्रकरण एवढं मोठं गाजतंय त्याविरुद्ध एक तरी संतोष देशमुख यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली वगैरे त्यांच्या कुटुंबासोबत आहे म्हणून अशी प्रतिक्रिया दिली एक्स IDवरून? नाही दिली. मग प्राजक्ता माळी तेव्हाच काय येते हे प्रकरण चालू असताना ही स्क्रिप्ट प्राजक्ता माळी यांना कोणी दिली, काय गरज होती? सुरेश धस यांनी नंतर सांगितलं, हे प्रकरण भविष्यात दबलं असतं म्हणून मी माफी मागतोय, नाहीतर सुरेश धस प्राजक्ता माळी तुम्ही वाचलात, नाहीतर त्या सुरेश धस यांच्या जर नादी लागला असतात तर तुम्ही सिनेमासृष्टीतून संपला असता, खरं संपला असता. आणि तो माणूस गबासणार नाही. जेव्हा संतोष देशमुख यांचं प्रकरण सर्व स्थिरायला लागेल ना, तेव्हा मात्र अजून तुमचं काही खरं नाही. कारण तो व्यक्ती असा आहे, त्या व्यक्तीला खोटं काय बोलत नाही. आम्ही त्या सुरेश धस यांचं गुणगान गात नाहीत, कारण आम्ही त्यांचे जे सत्य बाहेर काढतात ना, आम्ही सत्याच्या बाजूने बोलतो. आणि प्राजक्ता माळी यांनी स्वतःच्याच हाताने धोंडा मारून घेतल्यासारखं झालं. तुमचं बीड जिल्ह्यामध्ये तर कार्यक्रम होऊ शकत नाही, तुमचा मराठवाड्यामध्ये बी कोण कार्यक्रम करेल काही गॅरंटी नाही. कारण तुम्ही संतोष देशमुख यांच्या विरोधातला आवाज कमी करायचं बघितलं होतं. आणि हे अशा ज्या व्यक्ती आहेत ना, स्वतःला खूप मोठं समजतात. हे चुकीचं आहे, तुम्ही चुकलात, तुम्ही स्वतःची लाज धरायला पाहिजे होती. करुणा मुंडे त्यांना अजून न्याय मिळत नाही हो, मिळाला नाही त्यांना न्याय. एक व्यक्ती काय बोलतो लगेच तुम्ही रस्त्यावरती येता, प्रेस कॉन्फरन्स घेता. संतोष देशमुखबद्दल काय चाललंय ते तुम्हाला ठाव नव्हतं. आणि ती नाचणारी कोण आहे ना, ती पाटील, ती पण लगेच समर्थन करायला आली, गौतमी पाटील. सर्व मराठी कलाकार सर्व एक झाले. तुम्हाला पूर्ण उरून ना सुरेश धस बरोबर तुमचं नंतर कार्यक्रम करणार हे मात्र निश्चित आहे. फक्त संतोष देशमुख यांचं एकदा ठाव ठिकाण होऊ द्या, कारण आम्हीच हा मुद्दा लावून धरलाय मीडियावाल्यांनी सर्व. काय गरज मंडळी, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.